SNJ Gurugyan comedy video, जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हा बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अय्यो अय्यो, सकाळपासून एक बी पॅसेंजर नाही आलं. कोणी बी नाही झाली अजून म्हणते मी.
अरे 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 थांबा रे, मला गडबड आहे, मला गडबड आहे, मी जाणार आहे.
मी जाणार.
ए, अरे बाबा नो,
मी जाणार, मी जाणार.
अय्यो रामा पाप, हे असं कसं झालं हो एकाएक? हं?
आम्ही आलोय की हो इथं अचानक.
छान केलं बघा तुम्ही इकडे येऊन.
अय्यो, पण ते तुमचं हाय काय हो मोकळं म्हणतो गाडी?
गाडी आहे की, मी तुमचीच वाट बघत होती की.
चला चला चला, मला घाई आहे, जावा रे तुम्ही, तुमचा नंबर नंतर.
आम्ही जाणार, आम्ही
अरे, जावा तुम्ही, मी माझा पहिला नंबर आहे.
नंबर आहे, आपला नंबर आहे.
अरे गप बसा की, कशाला भांडताय हं? यांना सोडून येत आणि तुम्हाला एकेकांना एकेकांना मी घेऊन जातो की. आले तर जाऊ नका कुठं. हा चला वा, चला बसा. बोला, कुठं जाते? हा?
तुम्ही कुठे घेऊन जाते तिथे येते किंवा आम्ही.
अय्यो अय्यो अय्यो, मग एक सांगा, पुढं बसती की माग?
हा. अय्यो, हे पण सिस्टम असते?
हा, मग.
अय्यो, मग ते घ्या किंवा मला बसवून पुढं म्हणतोय मी.
अय्यो, असं म्हणता?
हा.
मग पुढं म्हटल्यावर 100 आणि माग म्हटल्यावर 50.
हा. अय्यो, मग ते आमचं ते दारू सारखं झालं की हो तुमचं.
काय तुम्ही जोक करताय बघा. हा.
पदरच्या पैशाचं प्यायचं म्हटलं तर 100 रुपये आणि दुसऱ्याच्या पैशाचं प्यायचं म्हटलं की 200 रुपये.
200?
अय्यो, चालेल की हो, मी तुम्हाला 200 देतो, पण ते घ्या की हो बसून.
मग पुढं?
पुढं म्हणतोय मी. हा.
अय्यो, मग बसलाय ते ठिकाण बरोबरच आहे की हो.
याला पुढं म्हणतोय?
हा, यालाच की पुढं.
माग कुठलं?
अहो, माग म्हणजे ते पलीकडं.
अय्यो.
हा, पलीकडं. कळलं काय? अय्यो, मग चला.
हो, काय हे खाली पडला की माणूस? कसली riksha मारायला लागलाय तुम्ही? हा? कळते का असं काय?
दारू पिला का काय तुम्ही?
अय्यो, ते पडलं वय? मला वाटलं की गटुळं पडलं म्हणून. असं कसं पडलं ते? हा, कसं पडलं?
अहो, कसं पडलंय तुम्ही काय सांगायला?
दवाखान्यात घेऊन चालले.
हा?
दवाखान्यात घेऊन जायचं,
माणूस पडला, हे दवाखान्याला घेऊन जावा, दवाखान्याला जायला पाहिजे घेऊन, दवाखान्याला घेऊन जायला.
दवाखान्याला घेऊन जायचं बघा हे. काय करणार?
आत बसवा, आत बसवा, आत बसवा इथं.
हा,
आत बसवा.
आणि तुम्ही काय म्हणाले?
सांगत होतो बाहेर बघून लगेच गाडीत बसलाय तू.
अय्यो, मला काय माहित हो ते पाडते म्हणून.
आता याला दवाखान्याला घेऊन जावा,
दवाखान्यात न्या, दवाखान्यात न्या. न्या, न्या, दवाखान्यात न्या.
दवाखान्याला घेऊन जावा.
अय्यो, दवाखान्याला असू दे हो, ते गरीब दिसते ते, असू दे, राहू दे.
हा.
हो गुलचडी, आता पहिला माझा नंबर आहे, मला पहिला.
हो, बोलते
ए, नंबर माझा आहे पहिला.
मला पाहायला थांबा येत नाही. 3 दिवस झाले मी नंबर लावलोय.
ए गुलचडी,
गुलचडी नाही.
अरे
ए, मला सोडा पहिला.
थांबा, ए. अरे मी नेते की एकेकांना का?
हो, मी आता आलोय.
मी
ए, ते काय सांगा नाही मी.
ए
अरे 4 दिवस राहिली की ते लांबच.
गुलचडी पहिला नंबर माझा गुलचडीचा.
हो, मी आता आलोय, पेशंट गुलछडी, मी तुझ्या संगत येणार पहिला सांगायला लागलोय.
अय्यो अय्यो अय्यो
खडी कहा खडी कहा खडी.
अरे बाबा, 4 दिवस झाले इथे खडी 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 झाली आमची. तू आणि कुठं आलाय? जा तिकडे.
गुलछडी, मला सोडणार काय ग तू?
अय्यो, पण कुठे
मसनात.
मसनात? अय्यो अय्यो, अरे तुझं तर दोन हेडलाईट बाद झाल्या ते, मग काय करते मसनात?
हेडलाईट जरी माझं बाद झालं तरी माझं स्टार्टर चांगला आहे.
अय्यो, असं म्हणते?
वाटलं तर डबल चार्ज देतो.
अय्यो, मग बस बस, डबल पैसे देते म्हटल्यावर बस, आपण जाऊ बस.
आणि आमचा नंबर केव्हा येणार?
अय्यो, येते ना मी यांना सोडून लगेच. कशाला टेन्शन?
4 दिवस झाले की रे नंबर लावून इथं.
अरे मध्ये मध्ये कशाला बोलते, मी येते की लगेच 5 मिनिटात.
अरे आमचा नंबर आलाच नाही की ग.
4 दिवस लावले नंबर इथं.
अय्यो, थोडस करा तरी इंतजार, मी आलीच सोडू ना.
अरे संतोष, आजकाल तू लय निवांत आहेस रे.
काय करणार, गुलछडी आल्यापासून लय सगळ्याच्या धंद्याची भट्टापोळ झाला.
गुलछडे, ए गुलछडे, बाहेर ये.
काय रे तुझं काय रे सारखं किट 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 असते, काय म्हणते तू?
सगळी गिऱ्हाईक इथेच नंबर लावल्यात. आम्ही riksha नंबर तिथं लावलेला असते आम्ही.
मग
हा, आणि आमचा नंबर सोडून तुझं मध्ये मध्ये इथं येऊन पॅसेंजर आल्यात.
अय्या, 4 दिवस नंबर लावलोय.
आता तर घेऊन चल ग मला, गांधी पुतळ्याला सोड ग. माझा नंबर लावायचा चष्म्याच. चल.
अरे तिथे riksha नंबर आम्ही लावलेला आहे तिथं, तिथं येऊन बसा इथं काय रे?
ए जाऊन दे, गुलछडीच्या गाडीत मी बस.
ए याला घ्या आणि गाडी आपल्या गाडीत घाल त्याला.
ए गुलछडीच्या मी गुलछडीच्या गाडीत बसतो की रे, मला गुलछडी गाडीत बसायचं रे.
अरे काय लावलायस रे बाबा, जा बस जा त्या गाडीत.
4 दिवस, अरे 4 दिवस लावू दे.
अय्यो, काय रे,
उद्यापासून riksha लावायची नाही तू, नाहीतर बघ
4
काय करते रे?
वेगळंच होणार बघ, सांगतो तुला मी.
काय तुमच्या पोटात दुखते?
मी जाऊ काय रे?
पोटात नाही, आमच्या पोटात पाय आणायलास तू.
अय्यो
जाऊ काय?
अरे बाबा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, बोला.
अहो मॅडम, तुम्हाला कशाला बोलवलं माहितीये काय?
बोला.
त्या गुलछडी नाही की नाही, आमचा धंदा आहे का नाही चोपट करून टाकलाय. आम्ही नुसता माशा मारत बसलोय आम्ही.
बर,
ते काय करायला तुम्हाला माहिती आहे का? इथं लय चावडपणा करायला इथं इथे.
काय करायला? बर, मी आलोय की आता, चला.
चला चला, त्याच्यावर तुम्ही सोल्युशन काढा पाहिजे बघा.
चला. चला.
बाई गुलछडी काय नाटकं लावलंय हे?
ए काय, ए गुलछडे, काय नाटकं लावले? तर बाकीचे रिक्षावाले काय खेळाय बसलेत? तू सगळ्या पॅसेंजर तूच घेऊन चालले, बाकीचे रिक्षावाले काय करू देत? काय लावलीस नाटक तू?
अय्यो
हा, अय्या म्हणजे काय
कोण ग तू?
कळतंय का नाही तुला? बाकीचे काय करू देत?
कोण ग तू?
तू कोण गुलछडी, काय लावलीस इथं तू?
कोण तू? ताकात मिठाचा खरा म्हणते बघा मी तर.
मी कोण आहे तुला दाखवू काय?
हा?
मी ह्या संघटनेचे अध्यक्ष आहे. काय ग, तू अच्छील गुलछडी, तर मी पण आहे फुलचडी, riksha संघटनेचे अध्यक्ष आहे. कळलं तुला? चल ये बाहेर.
अय्यो अय्यो, तू फुलछडी बोल की ग मला काय म्हणते बोल.
काय म्हणती?
हा,
रिक्षावाल्यांना काय करायला, सगळं पॅशन तूच घेऊन चालली, बाकीचे रिक्षावाले काय तर टाळ्या वाजवू द्यात.
अगं त्याला मी काय करते?
मी काय करते म्हणजे येईल ते पॅसेंजर तू बोलवून घेऊन जाते, मग बाकीचं काय करून द्यात?
अय्यो, मी त्याला बोलायला कुठं जाते?
मग काय करते तू?
तेच माझ्या नम्रतेची गो.
असं असं केलं ती काय करतील?
अगं मी कसंही करू, अगं मी कामच करते.
कसं करू काय? स्टॉप आहे, riksha स्टॉप आहे.
हो आहे, माहिती आहे मला.
हा, इथं
हिचा स्टॉप कुठे होता पहिला?
तुझं पहिला कुठं होतीस?
डायरेक्ट इथं झालं इथं या स्टॉपवर.
पहिला कुठं होतीस?
हा,
ही बाकीची काय करू द्यात? हा, आणि तुला नम्रात थांबा येत नाही, बाकीच्या इथं आडवं लावतीस, भरतीस.
आणि नंबराला थांबतो वळी ना
अय्यो का रे, तुला काय भगवान का नंबर लावते बघ.
हा,
भगवाना भाई, इथे आमचं डोसकं खायला इथं.
हा अय्यो, मग त्याला मी काय करू? माझी riksha माझं काम मी क्लिअर करते, तुमच्या का पोटात दुखते म्हणते मी.
पोटात
इथं riksha लावायची नाही बघा, ही परत इथं riksha लावायची नाही.
अय्यो तू कोण आहे? अय्यो
हा
ऐ
तू कोण आहे सांगणार मला?
या गुलछडीला दाखवा म्हणून सांगा या मॅडम.
काय
लायसन बॅच आणि परमिट.
तुला दाखवते की रे मी लायसन बॅच आणि परमिट.
दाखवा की मग.
अय्यो पण कनी करायला दिलंय मी करायला
काय करायला the less?
Licence batch आणि परमिट.
मग दिल्यावर इथे यायचं आणि मग लावायचं, तोपर्यंत लावायचं नाही.
हा बघा, बरोबर आहे, लावायचं नाही इथं.
काय गाडी काढायची आणि बाजूला यायचं.
चला चटका येत नाही.
चला गाडी काढ, गाडी काढ, चल.
मी गाडी काढत नसतं बघा. तुला बी लाव की नंबर तर लावायचं असेल तर.
मी तर लावणारच आहे आणि तुला मजा मग माझी दाखवतो. काय गाडी काढल्यावर कसं होतंय आणि काय होतंय, मग बघ पुढं काय होतंय ते.
आम बघा मॅडम,
असं म्हणती मग मी बी बघतीस. या
बघायची नाटक.
शर्टाला गाठ मारतात होय. बाप आहेस, बाय आहेस, बाजार करा.
ए हो आय जा ग जा, कशाला जळती? हा माझी riksha बघूनच जळती. हा अगं जा ग, लावती मला सांगते.
असली तुझी riksha तुला पण दाखवतो मी काय आहे ते.
अगं जा ग जा, माझी riksha, अगं माझी riksha, माझी riksha ग, माझी riksha मी कमवते ग, तुझ्या का पोटात दुखते ग, तुझ्या का पोटात दुखते ग,
तुला दाखवतो कोण आहे मी. काय तू काय कमावती? चल चल
मॅडम राहून दे, चला मॅडम राहून दे, तुम्ही कशाला भांडणार आहे?
जा ग. हा माझ्या संग भांडती ये की तुला बघती मी चांगली.
आहे बघा.
ये हा.
मॅडम हे असं चाललंय.
बघितला ही नाटक कसं?
बघितली
हा धावून येते अंगावरती.
बरोबर. मी तिचं काय करायचं ते माझं मी बघतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
मग हिचं काय करायचं आता?
मी बघतो तिचं काय करायचं ते. जाऊन येतो, जीवन येतो आणि मग बघूया तिचं.